त्रिभाषा सुत्राबाबत दादा भुसे हे विरोधकांची भेट घेणार आहेत अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. विरोध करणाऱ्यांशी संवाद साधून निर्णय घेऊ असं देवेंद्र फडणवीसांनी सांगितले. राज्यातले विद्यार्थी मागे राहू नयेत हाच यामागचा उद्देश आहे असंही मुख्यमंत्री म्हणाले. विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय घेऊ असं फडणवीसांनी म्हटलंय.
आमचे मंत्री दादाजी भुसे यांना आम्ही जबाबदारी दिलेली आहे सगळ्यांची चर्चा करण्याची, नवीन शिक्षण पद्धती काय आहे ती समजावून सांगण्याची, या शिक्षण पद्धतीमध्ये क्रेडिट सिस्टीम काय आहे ती समजावून सांगण्याची. आमचा प्रयत्न एवढाच आहे की आमचा मराठी मुलगा हा या क्रेडिट सिस्टीममध्ये मागे राहू नये, इतर माध्यमातली मुलं ही त्याच्या पुढे जाऊ नयेत, केवळ क्रेडिट सिस्टीम आपण योग्य प्रकारे पाहिली नाही म्हणून. त्यामुळे या संदर्भात सगळ्यांची चर्चा दादा भुसे करतील आणि मग आम्ही अंतिम निर्णय त्या संदर्भातला घेऊ.
मुख्यमंत्र्यांनी याविषयीचं आश्वासन दिलेलं आहे. विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय घेऊ असं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.